तुझ्या ओठी. गंध फुलातुनी झरताना, तुझ्या ओठी हसू फुलताना, बागेतील ती फुले बघुनी, तुझीच आठवण झाली या मनी. तुझ्या त्या मृदू ओठांची भाषा, जणू वाटते प्रेमातील अलौकिक नशा. तुझ्याविषयी विचार करताना आणि तूच नजरेस दिसताना, मनात केवळ तुझा विचार, तुझ्या प्रेमाचा तो नाजूक होकार, गुलाबांहुनी सुगंधी आणि सुंदर. तुझ्या रुपेरी काळजात दे का मला थोडी जागा, तुझ्या प्रेमाला खरं सांगतो देणार नाही मी दगा. गंध फुलातून झरताना, तुझ्या ओठी हसू फुलताना. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.